शासनाचे लक्ष वेधण्यासाठी देवलफळी चौफुली येथे हायवे बंद करणार. महाराष्ट्राच्या पेसा क्षेत्रातील आदिवासी समाजाचे अनेक ज्वलंत प्रश्न स्वातंत्र्यापासून आजतागायत सुटलेले नसल्यामुळे अठ्ठावीस जूनपासून जिल्हाधिकारी कार्यालय नंदुरबार येथे बेमुदत धरणे आंदोलन शांततेच्या मार्गाने आणि कायद्याच्या चौकटीत राहून न्याय हक्कासाठी सुरू होते. अठरावा दिवस असतानाही प्रशासनाने आंदोलनाची दखल न घेतल्यामुळे शासनाचे लक्ष वेधण्यासाठी देवळफळी चौफुली येथे हायवे बंद करण्याबाबत पत्र देण्यात आले. बावीस जुलै रोजी सुरत नागपूर महामार्ग देवळफळी चौफुली येथे हायवे बंद करण्याबाबत आणि ट्रायबल ॲडवायझरी कौन्सिलची बैठक घेण्याबाबत नंदुरबार जिल्हाधिकारी कार्यालयात पत्र देण्यात आले. महाराष्ट्राच्या पेसा क्षेत्रातील आदिवासी समाजाचे अनेक ज्वलंत प्रश्न स्वातंत्र्यापासून आजतागायत सुटलेले नसल्यामुळे आदिवासींसाठी मिनी मंत्रालय असलेले ट्रायबल ॲडवायझरी कौन्सिलची बैठक घेण्यात यावी, याबाबत जिल्हाधिकारी कार्यालय नंदुरबार येथे बेमुदत धरणे आंदोलन शांततेच्या मार्गाने आणि कायद्याच्या चौकटीत राहून न्याय हक्कासाठी सुरू आहे. Suresh Sutar, Sanwad Marathi live, Nandurbar.
Shri Ganpati संस्थान महड, तालुका खालापूर, जिल्हा रायगड. श्री वरद विनायकाच्या भक्तांसाठी भक्तनिवासाची सोय, स्वच्छता आणि चोवीस तास गरम पाणी, सीसीटीव्हीची नजर. आगाऊ नोंदणीसाठी संपर्क करा शून्य एकवीस ब्याण्णव सव्वीस एकोणसत्तर बारा, बहात्तर शहात्तर सत्तेचाळीस अडतीस चोपन्न.